ना उन्हाची गरज ना मायक्रो ओव्हनची गरज, अगदी कमी रुपयात आणि कमी वेळेत पटकन तयार होणारी ही कसुरी मेथी एकदा करून ठेवली तर वर्षभर ही सहज पुरते. आणि आता मेथी आहेत तर खूप प्रमाणात आहेत आणि कमी पैशात आहेत, तर ह्यावेळी नक्की ही कसुरी मेथी घरच्या घरी बनवा. आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी पूजा, Yummy Cooking with Poojaमध्ये आपले स्वागत आहे. आता इथं मी ह्या बारीक पानाच्या अशा दोन हिरव्यागार मेथी घेतलेल्या आहेत, दोन जुड्या घेतलेल्या आहेत. दोन जुड्यामध्ये आपल्याला वर्षभर पुरेल एवढी मेथी कसुरी मेथी तयार होते. आता ह्या आपल्याला निवडून घ्यायच्या आहेत. निवडताना आपल्याला फक्त वरची देठं असतात ती घ्यायची, कोवळी देठं घेतली तरी पण चालतील, फक्त जी खालची देठं असतात ती नाही घ्यायची. हे बघा इथं दाखवते त्याप्रमाणे वरची जी कोवळी देठं असतात ती घेतली तर चालतात, फक्त खालची जी जाड बुडाची जी देठं असतात ती घेऊ नका. हिरवीगार पानं इथं वापरा, जर पिवळी पडली असतील पानं तर ती अजिबात घेऊ नका, नाहीतर मग ती कसुरी मेथीला पिवळसर रंग येतो. म्हणून अगदी सोपी पद्धत आहे. ह्यात उन्हाची गरज नाही किंवा जर तुमच्याकडे मायक्रो ओव्हन नसेल तर तीही गरज नाही आहे, अगदी पटकन ही तयार होते. आता इथं मी सर्व मेथी आहे ती निवडून घेतलेली आहे. इथं बघू शकता फक्त ही कोवळी देठं आहे तीच घेतलेली आहे. आता ही आपल्याला पाण्याने स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची आहे. मेथीमध्ये भरपूर प्रमाणात माती लागलेली असते, त्याच्यावर बऱ्याच वेळा औषधी फवारणी केलेली असते, त्यामुळे आपल्याला मेथी धुणं हे गरजेचं आहे. ही 2 ते 3 वेळा पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे. इथं दाखवल्याप्रमाणे मी पातेल्यात ही हळूवारपणे, जास्त दाबून धुवायची नाहीत, नाहीतर पानं आहे ती तुटली जातात, आकसली जातात. यासाठी आता या पद्धतीने मी 2 ते 3 वेळा छान धुवून घेणार आहे. आता ही छान धुवून आपण एका चाळणीमध्ये किंवा असं हे शिबडं असतं त्याच्यामध्ये ठेवायची आहे, म्हणजे जेणेकरून त्याच्यातलं एक्स्ट्रा जे पाणी राहिलेलं असतं ते निथळून येईल आणि थोडीशी कोरडी होईल. आता हे मी एक 10 ते 15 मिनटं हे असंच ठेवणार आहे. कसुरी मेथीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. जरा जरी तुम्ही एखाद्या पदार्थामध्ये घातलं तर त्याची चव आहे ती दुप्पट छान आणि स्वादिष्ट होते. आता इथं बघू शकता छानपैकी यातलं पाणी नितळलेली आहे, बऱ्यापैकी ही कोरडी झालेली आहे. थोडी ओलसर असली तरी काही हरकत नाही. आता ही आपल्याला चिरून घ्यायची आहे. जेवढी तुम्हाला बारीक चिरता येईल तेवढी तुम्ही बारीक चिरून घ्या. ही चिरल्यामुळे ती सुकायला आहे ती पटकन मदत होते. जर तशीच पानं ठेवली तर ती त्याची देठं आहे ती पटकन सुकली जाणार नाहीत, याकरता आपल्याला चिरून घेणं हे गरजेचं आहे.
अशी जर तुम्ही कसुरी मेथी करून ठेवली तर वर्षभर ही अजिबात खराब होत नाही, त्याला बुरशी लागत नाही. फक्त ती पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. आता इथं मी अशा प्रकारे सर्व मेथी आहे ती बारीक चिरून घेणार आहे. आता इथं बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जेवढी मला बारीक चिरता येईल तेवढी मी बारीक ही चिरून घेतलेली. आता एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. इथं बेडशीट किंवा कॉटनची ओढणी वापरली तरी पण चालेल. आता हेही आपल्याला फॅनच्या खाली आपल्याला वाळवून घ्यायची आहे. त्यासाठी इथं जी बारीक चिरलेली मेथी आहे ती आपल्याला कॉटनच्या ह्या कपड्यावर पसरून ठेवायची आहे. एक 10 ते 15 मिनिटांनं परत ही आपल्याला हलवून घ्यायची आहे. पूर्ण मेथी आहे ती आपल्याला अशाच प्रकारे पसरून घ्यायची आहे, जेणेकरून याला हवा मिळाल्यानंतर ती आपोआप कोरडी होत जाते. आता इथं मी सर्व मेथी आहे ती पसरून घेतलेली आहे. एक दीड तासानं परत ही आपल्याला हलवून एकसारखी करून घ्यायची आहे. इथं बघू शकता एक दिवसामध्ये माझी ही मेथी आहे ती कोरडी झालेली आहे. 2-3 तासातच होऊ शकते फॅन जर लावून ठेवला तर. बिना फॅनच्या खाली ही एक दिवसात अशी ही कोरडी मेथी तयार होते, कसुरी मेथी तयार होते. बघा, अगदी सोपी पद्धत आहे, कुठल्याही याला तामझाम नाही. फक्त 2 मेथी आणून 20 ते 25 रुपयात ही आपली वर्षभर टिकणारी कसुरी मेथी तयार होते. आणि कुठल्याही तुम्ही पदार्थामध्ये घातली तर त्याची चव आहे ती दुप्पट छान होते. आणि ह्यात भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, तर त्यामुळे विकतची महागडी कसुरी मेथी आणण्यापेक्षा ही घरच्या घरी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करून सांगा कशी वाटली ही आयडिया. Thank you.